नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या मी आहे sangola नगर परिषदेच्या या शहरामध्ये. sangola नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आता सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि यातच सगळेजण आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत संपूर्ण प्रचार कुठंपर्यंत आलेला आहे आणि या sangola नगर परिषदेसाठी sangola शहरा संदर्भात असणारे जे काही विकासाची कामं येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत हा सगळा आपण आढावा घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आबा तुमचं स्वागत करतो मी संचित टीव्ही न्यूज मध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
सध्या sangola मध्ये आम्ही ज्यावेळी फिरत होतो त्यावेळी अनेक समस्या जाणवत आहेत. काय वाटते तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये, आता तुम्ही या अधिकृत उमेदवार आहात, येणाऱ्या sangola साठी कोणकोणती विकासाची कामं आपल्याकडून होतील आणि नेमकं व्हिजन काय आहे?
sangola शहरामध्ये मी पूर्वी 3 वेळा नगरसेवक होतो, 2 वेळा त्यात नगराध्यक्षपद भूषवले आहे.
अच्छा. हम्म.
त्यावेळच्या समस्यांना आजच्या समस्या वेगवेगळ्या आहेत.
हम्म.
त्यावेळेला एवढ्या समस्या नव्हत्या, आता समस्या वाढत चाललेत, म्हणजे लोकसंख्येच्या मानाने ते वाढत चाललेत.
हम्म. बरोबर.
त्यासाठी नवीन नवीन जे लोकांना गरज आहे ते पुरवण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करणे.
हम्म. अच्छा.
त्यासाठी मी sangola नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपतर्फे उमेदवारी घेतलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
ती उमेदवारी घेताना sangola शहरातील शेतकरी कामगार पक्षाचे आमदार बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंके पाटील, त्याचबरोबर आपल्याला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे, त्याचबरोबर मला मदत करणारे बाळासाहेब एरंडे आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे केदार साहेब म्हणजे अध्यक्ष आहेत ते, ह्या सर्वांनी आपल्याला मला मध्ये मदत करणार आणि कामं करून घेण्यासाठी मार्गदर्शन ते करतील.
हम्म. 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 अच्छा. हम्म. अच्छा.
त्याचबरोबर मी sangola शहरातील आता सध्या जे भुयारी गटाराची कामं चालू आहेत त्या कामामुळे रस्ते उखडले गेलेले आहेत.
हम्म. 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 अच्छा.
रस्ते उखडले गेल्यामुळे आता काय झालंय, धुळीचं वातावरण पसरले.
बरोबर.
धुळीच्या वातावरणामुळे sangola शहरातील सर्व दुकानदारांना त्याचा त्रास होतो, गिरायकांनाही त्याचा त्रास होतो.
हम्म. बरोबर.
म्हणजे ती धूळ मालावर बसणे किंवा लोकांना जाता येता नाकात धूळ जाण्यामुळे काही जणांना त्याचं अलर्जी वगैरे असं होते.
हम्म. बरोबर.
हे होत असताना हे पहिलं काम sangola शहरातील भुयारी गटारीचं काम ताबडतोब पूर्ण करून जितक्या लवकर रस्ते चांगले करता येईल तेवढे करणे आणि समजा उशीर लागत असेल तर रोजच्या रोज त्या मातीवर पाणी मारणे हे काम पहिल्यांदा करू आणि धूळ कशी कमी होईल हा प्रयत्न पहिल्यांदा करू.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा.
त्या
आबा मला सांगा, आता तुमचं आता सध्या जर नगराध्यक्ष पदासाठी जर उमेदवार बघितलं तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळे तरुण पिढी आता राजकारणात उतरलेली, नगराध्यक्ष पदासाठी जास्त तरुण आहेत आणि तुमच्याकडे बघितलं तर आता 70+ तुमचं वय आहे आणि आजही तुम्हाला वाटते की मी ह्या पदासाठी योग्य उमेदवार आहे.
बरोबर बरोबर बरोबर
काय वाटतंय, तुमचा जो राजकीय अनुभव आतापर्यंत जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये sangola करणं कसं होईल?
होईल ना. पाठीमागं मला अनुभव म्हणजे आमदार देशमुख साहेबांचा जे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं त्यामुळे त्यांचे विचार आणि हे मला लाभलेले असल्यामुळे मला काम करणं सोपं जाईल.
अच्छा.
म्हणजे त्यांची जे काम करण्याची पद्धत होती ते चांगली होती, त्यामुळे मी त्यासोबत त्या पद्धतीने काम करणार, म्हणून मला कुठलीही अडचण येणार नाही. सर्वाला विश्वासात घेऊन काम करण्यामुळं कुठल्याही अडचणी होणार नाही.
गणपतराव आबा देशमुख यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहात आणि आजही महाराष्ट्र सांगोलाकडे बघितले पहिलं नाव त्यांचं घेतात आणि त्यांच्या नावापुढे एक सहानुभूती एक मोठी आहे महाराष्ट्रात, कारण त्यांचं कायमच ग्राउंडवर राहणं हे लोकांना पसंतीच होतं आणि त्यांच्या तालमीत तुम्ही तयार झालाय.
बरोबर. हो, बरोबर.
तुमच्या त्या संपूर्ण राजकीय कालावधीमध्ये असा एखादा किस्सा सांगाल का ज्यामुळं हा माझा राजकारणात टर्निंग पॉईंट ठरला त्यांच्यामुळे?
त्यांचे काम करण्याची पद्धत अशी होती की सर्वांना विश्वासात घेणे आणि त्या त्या पद्धतीने काम करणे. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत होतं की साहेब माझ्या जवळचे आहेत, पण साहेब सगळ्याच्या जवळचे होते.
अच्छा. नवीन तरुणांसाठी बेरोजगाराची संधी sangola नगर परिषदेमध्ये होतील का? ते कशा पद्धतीने कोणते प्रोजेक्ट आपण येणाऱ्या कालावधीमध्ये आणू शकतो जेणेकरून तरुणांना काम भेटेल?
आता महाराष्ट्र सरकार म्हणजे आपले फडणवीस साहेबांनी ज्या ज्या काही योजना आता ही जी मांडलीत, जवळजवळ 20-22 योजना आहेत, त्या 20-22 योजनातले तरुणासाठी आणि महिलासाठी जे कार्यक्रम आहेत ते जितक्या म्हणजे लोकांना गरज आहे ते पहिल्यांदा कार्यक्रम आपण राबवू.
बरोबर.
आता sangola शहरातील बरेच नागरिक म्हणजे युवक पुण्या, मुंबई इकडे कामासाठी जातात, ते कसं बंद करण्यासाठी sangola शहरात रोजगार उपलब्ध कसा होईल हे करण्याचा प्रयत्न करणार. कारण वरती सरकार भाजपचंच आहे, महाराष्ट्रात सरकार भाजपचंच आहे, त्याप्रमाणे कुठल्या योजना येतील त्या योजना जेवढ्या लवकर आणता येईल तेवढं आणून हे बाहेर जाणारे जे युवक आहेत त्यांना थांबवू.
बरोबर. आबा, महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी, महिला आर्थिक सक्षम होण्यासाठी काय आपला उपाययोजना असतील का? कशा पद्धतीने कार्य राहील आपलं?
महिलासाठी बचत गटाचे काम करता येईल, ते बचत गटाचं काम करताना नगरपालिकेचा त्यात म्हणजे सहभाग राहतो की काय म्हणतो अनुदान असेल कुठल्याही रूपाने ते करता येईल. जे जे उद्योग ज्या महिलांना वाटतील व कोणाला पापड करावं वाटेल, कोणाला कागदाची निर्मिती करावं वाटेल, कोणाला इतर लहान मोठे उद्योग व्यवसाय करू वाटतील, त्या त्या पद्धतीनं हे मांडून वरती त्यांच्याकडून कसं मंजूर करून घेता येईल ते करून घेऊन आपण ते देऊ त्यांना.
घरगुती व्यवसाय देऊ शकतो. आबा, एक महत्वाचा या ठिकाणी सांगा, आतापर्यंत sangola हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा, आता दुष्काळी हे नाव पुसून स्मार्ट सिटी sangola हे नाव करण्यासाठी तुम्ही काय कराल?
बरोबर. sangola शहरातून जाणारे एक 2-3 रस्ते आहेत. एक महात्मा फुले चौकापासून किंवा हायवेपासून, जुन्या हायवेपासून भीमनगरपर्यंत जाणारा रस्ता स्मार्ट ह्याच्यासाठी तयार करता येईल.
अच्छा.
आणि दुसरा जे आता मिरज रोडला जे हाय बायपास म्हणजे बाहेर नाही, आता हायवे गेल्यामुळं त्या रस्त्याला काही डिघे राहिली नाही, म्हणजे अनुदान वगैरे अजून काही ते परत मिळालं नाही, तर त्याचा प्रयत्न करून तो रस्ता एक चांगला स्मार्ट टाईप बनवायचा.
अच्छा. अच्छा.
आणि गावात आणखीन काय जे रस्ते त्या योग्यतेचे आहेत ते रस्ते पण हे करू.
आबा, मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं इथंच रोजगाराची निर्मिती होईल, पुण्या मुंबईकडे जाणारा तरुण वर्ग इथंच थांबेल अशी आम्ही उपाययोजना करू असं तुम्ही म्हणलात. पण जे इथं उद्योग व्यवसाय करतात, अगदी रस्त्याकडेला काहींचे टपरे आहेत, फळ व्यवसाय आहे, अनेक वेगवेगळे छोटे मोठे उद्योग आहेत, त्यांच्यासाठी काही अनुदान, अगदी काहींना कपाट उभं करण्याचं आहे किंवा काहींना दुकान गाळ्यासाठी शेडला पैसा लागणार आहे, अशा लोकांसाठी अजून वाढीव भर म्हणून तुम्हाला काय करता येईल?
बरोबर. शासन हमी असं स्टेट बँकेचं कर्ज देता येतं का ते पाहू.
अच्छा.
आणि आता आपल्या जुने भोपळे रोडला तो एक रोड चांगला करता येतोय आणि त्याचबरोबर तिथं शॉपिंग सेंटर आहे, तिथं आपण नाट्यगृह एक बांधायचं असं म्हणजे पूर्वी जे ह्याच्यात आहेच, मग ते आता चालूमध्ये मी पाहिलं नाही, पण त्यांनी काय म्हणजे पुढं काय त्यात बदल केलेत किंवा काय नाही, तर आता गेल्यानंतर बघून जर ते पूर्वीचं जर असेल तर ते सर्व बांधलं तर कमीत कमी तिथं 100 ते 150 गाळे तयार होतात, तर बऱ्याच लोकांना गाळे मिळतील तिथं.
अच्छा. अच्छा.
आणि तिथं लोकांना VIP लोकांना राहण्यासाठी सुद्धा असं वरती मजल्यावर हे करता येतं, म्हणजे काय म्हणते ते डाकबंगला टाईप असं आपलं एक विश्रामधाम असं हे करता येईल.
अच्छा. बरोबर. आबा, ज्यांच्यामुळं क्रांती घडली, ज्यांच्यामुळं समाजाला दिशा मिळाली, असे काही महापुरुषांचे आपल्या sangola शहरामध्ये मूर्ती आहेत, त्या अर्धाकृती आहेत, त्या पूर्णाकृती होण्यासाठी सुद्धा सांगोलाकरांच्या मागण्या आहेत.
हां, बरं.
काय करता येईल बाबा येणाऱ्या काळामध्ये, कारण त्यांच्यामुळे समाजाला दिशा मिळते आणि त्यांच्याच मूर्त्या अर्धवट आहेत, काय सांगाल याबद्दल?
sangola शहरातील सर्व नागरिकांच्या ज्या त्या इच्छा आहेत त्यांचे त्यांचे अर्ज घेऊन हे अर्ज शासनाकडे पाठवून म्हणजे नगरपालिकेचा ठराव करून जिल्हाधिकाऱ्यामार्फत मंत्रिमंडळात कसं पाठवतील आणि मंत्रिमंडळातनं कसं मंजूर करून आणायचं त्या पद्धतीने ते करता येईल.
बरोबर.
आणि पाठीमागं कालच्या सभेत जयाभाऊ गोरे म्हणले तर आम्ही तुम्हाला काय असेल ते मदत करू.
आता तुमचं वय पाहता तुमचा अनुभव तगडा आहे राजकारणात आणि ह्याही वयात तुम्ही शड्डू मारून तयार आहे, नगराध्यक्षपद आपल्याकडे यावं आणि लोक तुम्हाला मदत करतील अशी आशा आहे. आता मला सांगा, एक विचार केला तर विरोधकांच्या बद्दल तुम्ही काय सांगाल, कारण तुमचा अनुभव एवढा मोठा आहे, काय वाटतंय विरोधकांच्या बद्दल?
कारण विरोधकाचं काय मला एवढं आव्हान वाटत नाही, कारण आपण स्वच्छ कारभार करणार असल्यामुळे त्यांचं आव्हान आपल्याला पेलता येते, काय सुद्धा हे नाही.
अच्छा, तर मंडळी आता आपण सविस्तर आढावा घेतलेला आहे मारुती आबा बनकर नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार यांचा आपण संपूर्ण आज आढावा घेतलेला आहे.
हां हां.
sangola नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष म्हणून ते सध्या या ठिकाणी आपल्या समोर आहेत. तर काय वाटतंय तुम्हाला sangola नगर परिषदेबद्दल नक्की कमेंट करा. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. Anil बन्नेसह मयूर गुरव, Sanchit TV news, Maharashtra.